सर्वांना नमस्कार. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात आजपासून होत आहे. पहिल्याच दिवशी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कामथडी येथे नवागतांचे स्वागत करण्यात आले. नवागत म्हणजे आमच्या शाळेमध्ये इयत्ता पहिलीच्या वर्गात दाखल होणारे विद्यार्थी, त्याचबरोबर आमच्या शाळेमध्ये इतर इयत्तांमध्ये प्रवेश घेणारे विद्यार्थी. या विद्यार्थ्यांचे स्वागत करताना त्यांना डोक्यामध्ये मुकुट घालण्यात आला, तसेच त्यांच्या हातामध्ये फुगे देण्यात आले. विद्यार्थ्यांचे शाळेतील पहिले पाऊल त्यांच्या कायम लक्षात राहावे म्हणून त्यांच्या पावलांचे ठसे घेण्यात आले आणि हे ठसे कायमस्वरूपी जपून ठेवण्यात आले. ही अभूतपूर्व कल्पना राबवली इयत्ता पहिलीच्या वर्गाच्या या वर्षाच्या वर्गशिक्षिका आणि आदर्श राष्ट्रपती पुरस्कार विजेत्या सौ अर्चना महेश दळवी यांनी. पहिलीच्या वर्गाचे स्वागत आमच्या शाळेतील इतर शिक्षक भगिनींनी सुद्धा केले. याचबरोबर बांदल मॅडम यांनी आमच्या शाळेमध्ये प्रवेश घेणारे इयत्ता पाचवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांचे अशाच प्रकारे स्वागत केले. आमच्या गाव शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सचिन इंगुळकर यांनी विद्यार्थ्यांचे हातात हात देऊन मनपूर्वक स्वागत केले. यासमयी गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ श्री रामदास मांढरे हे देखील उपस्थित होते. यांनीसुद्धा विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत केले. गावच्या प्रथम नागरिक सौ नीताताई इंगुळकर यांनीसुद्धा त्यांचा वेळात वेळ काढून कार्यक्रमाला हजेरी लावली आणि विद्यार्थ्यांचे स्वागत केले. शाळेचे मुख्याध्यापक श्री गेडाम सर यांनी शाळेबद्दलची थोडक्यात माहिती ही उपस्थित मान्यवरांना सांगितली. यानंतर शाळेच्या आदर्श शिक्षिका सौ वीर मॅडम यांनी नवागतांच्या स्वागत कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले. याप्रसंगी गावातील प्रतिष्ठित मंडळी आणि काही विद्यार्थ्यांचे माता पालकसुद्धा उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष म्हणून गावच्या प्रथम नागरिक सौ नीताताई इंगोळकर यांची निवड करण्यात आली. अध्यक्ष निवडीसाठी अनुमोदन शाळेच्या शिक्षिका सौ बांदल मॅडम यांनी दिले. सरस्वती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. सरस्वती पूजनाचा मान सर्व महिलांना देण्यात आला होता. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि शाळा व्यवस्थापन समितीतील सदस्य सौ चैत्राली इंगुळकर आणि सौ कमलताई मांढरे या देखील उपस्थित होत्या. श गावच्या सरपंच सौ नीताताई इंगुळकर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली.
सर्व विद्यार्थ्यांनी पाठ्यपुस्तके घेताना स्वतःचे नाव देखील सांगितले. कामथडी गावचे माजी उपसरपंच श्री नितीनदादा इंगुळकर तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक श्री रामदास मांढरे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली. त्याचवेळी गावचे ग्रामसेवक श्री गुंडले भाऊसाहेब हे देखील उपस्थित होते. या सर्वांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप करण्यात आले. या प्रसंगी कामथडी गावचे उपसरपंच श्री शरददादा मांढरे यांनी हजेरी लावली. कामथडी शाळेची दिवसेंदिवस होत असणारी प्रगती पाहून सरपंच सौ नीताताई इंगुळकर यांनी समाधान व्यक्त केले. यानंतर आमच्या शाळेमध्ये इतर वर्गांमध्ये दाखल होणाऱ्या नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत देखील करण्यात आले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सचिन इंगुळकर यांनी या विद्यार्थ्यांच्या हातात हात देऊन त्यांचे मनःपूर्वक स्वागत केले. तसेच वीर मॅडम यांनी विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत केले. या प्रसंगी गावचे ग्रामसेवक श्री गुंडले साहेब यांनी प्रोत्साहनपर भाषण दिले. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो ते पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. यासाठी तुम्ही सर्वांनी मन लावून अभ्यास करा आणि प्रगती करा, असे त्यांनी भाषणामध्ये सांगितले. शाळेच्या आदर्श शिक्षिका सौ रत्नमाला निगडे मॅडम यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानले. सर्वांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.